Audio Jungle. Audio Jungle.
परिसरातील वाढत्या चोरी व दरोड्याच्या अनुषंगाने परिसर तपासणी अंतर्गत पोलीस तपासणी पथकाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बागवाडी या ठिकाणी जाऊन C C T V कॅमेरे फुटेज चेक केले. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांशी हितगुज साधले. विद्यार्थ्यांची गुणवत्ता पाहून व भौतिक सुविधा पाहून समाधान व्यक्त केले. स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण एल सी बी पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले आदी मान्यवर उपस्थित होते.
श्री संदीपजी वारे, श्री अक्षयजी नवले आणि मान्य श्री बाबाजी सोनवणे, त्याचबरोबर निमगाव सावा, पुन्हा हा जो शिरोली वगैरे हा जो परिसर आहे, या परिसरामध्ये तिसरा डोळा म्हणून जे आता एन एस जी न्यूजच्या माध्यमातून सर्वत्र प्रसिद्ध आहेत असे सुनीलजी गैने, ज्यांचा आपला बागवाडी फेस्टिवलमध्ये सर्व तुमचा जो स्टेज असतो तो सजावटीचं काम सुनीलजी गैने हे करतात. हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं तीन टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं सर्वांनी स्वागत करायचं.
Incoming voice call from Ganesh two. Incoming voice call from Ganesh two. Incoming voice call from Ganesh.
अठ्ठ्याण्णव साली सुरू झालेली, दोन हजार सोळा साली मी या ठिकाणी आलो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ही पहिली तिकडची बागवा बागवाडी किंवा बागमाथा म्हणतात, बागमाळा, त्या ठिकाणी भरत होती खोल्यांमध्ये. इथल्या ग्रामस्थांनी ही जी बिल्डिंग आहे ही स्वतःच्या पैशातून पूर्ण बिल्डिंग बांधलेली, एक रुपया शासनाचा नाही इथं. आणि नंतर वॉल कंपाऊंड वगैरे केलं. दोन हजार सोळा साली आपले गणेश गाडगे, तुमचे मित्र आणि सहकारी, ते व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष होते. त्यांच्या माध्यमातून लोकांमध्ये मग पुन्हा नवचैतन्य उभं केलं आणि हा परिसर सगळा सजवला. आता दोन वर्षापूर्वी इथल्या श्रीराम मंडळ म्हणून एक श्रीराम सेवा मंडळ, या मंडळाच्या माध्यमातून पुन्हा निधी उपलब्ध केला आणि हे सगळ्या खोल्या बदलून टाकलेल्या. आता ही डिजिटल जे डिजिटल बोर्ड आहे ना, हा पूर्ण इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे हा, म्हणजे याला काही फळा काही वापरायचंच नाही, त्याच्यात गुगल वगैरे सगळे आहे. हां, आणि हे जे स्ट्रक्चर जे बनवले ते असं आहे की कॉलेजच्या मुलांमध्ये बा मागच्या मुलांना दिसण्यासाठी वगैरे किंवा उंची कमी असलेल्या मुलांसाठी समजा काही प्रॉब्लेम आला तर तो मागं जाऊन बसू शकतो तिथं, तिथून पण त्याला दिसणार सर्व फॅन बीन सगळं अप टू डेट केलेलं आहे. तर म्हणजे वर्गामध्ये आता हा परिसर कसा आहे, शेतामध्ये शाळा आहे, मग साप वगैरे पण येऊ शकतात. वर्गात जर जास्त साहित्य राहिलं तर म्हणजे जास्त साहित्य ठेवायचीच गरज नाही, जे आहे ते याच्यातच ठेवायचं. मुलांना जे अवेलेबल करायचं ते याच्यातून लगेच उपलब्ध राहते. असं ह्या परिसरातल्या सर्व ग्रामस्थांच्या दातृत्वातून ही शाळा छान अशी तयार झालेली आहे. आणि जवळपास जिल्ह्यातली तरी किमान ही पहिली शाळा असेल की शंभर टक्के डिजिटल झालेली. फक्त तिचा लय असा वेगळा उहापोह किंवा काय असं हे केलेलं आहे, गावगावा वेगळ्या पद्धतीचं नाही.
जास्त हा. आम्ही लय वेळा शाळेत यायचं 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 म्हणून या शाळेत राहून गेलं, कधी हेच नाही झालं.
हं. हो हो, बऱ्याच वेळेला ही गणेश दादा म्हणायचे की या साबळे साहेबांना आणायचं वगैरे, पण ते योग नाही जुळला त्यावेळेला.
हा. <laughs> हा.
लेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शहासुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. अशी राजमुद्रा असलेल्या ज्यांचा आदर्श महाराष्ट्रानेच नव्हे तर संपूर्ण जगाने घेतला, अशा श्री शिवछत्रपती महाराजांच्या जन्मभूमीने पावन झालेल्या जुन्नर तालुक्यातील बागवाडी शाळेतील मी कुमारी आराध्या अतुल वरपे, इयत्ता चौथीत शिकणारी विद्यार्थिनी. माझा विषय आहे गड किल्ले संवर्धन काळाची गरज. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या नसा नसातून ज्याचं नाव उच्चारल्यावर वीरश्रीचा संचार होतो, अंगामध्ये रोम रोम शहारून जातो, तेव्हा अभिमानाने शब्द बाहेर पडतात, हा देश नवरत्नांची खाण, इथेच झटले शिवरायांचे प्राण, सह्याद्रीच्या शिखरावरती फडके भगवे निशान, फडके भगवे निशान. परंतु मनात शंका यायला लागते, स्वाभिमान असणारे हे स्वराज्याचे निशान काळाच्या ओघात नष्ट तर नाही होणार ना? कारण मुस्लिम राजवटींच्या आक्रमणापासून महाराष्ट्रातील जनतेचं ज्या गड किल्ल्यांनी संरक्षण केलं, शिवरायांचे स्वप्न सत्यात उतरवले, स्वराज्याचा कारभार ज्या गड किल्ल्यांवरून चालला त्या गड किल्ल्यांची अवस्था बघितली तर मन किती तुटतं. हा आहे आपल्या शिवरायांचा वारसा, हेच दाखवणार आहोत का आपण पुढच्या पिढीला? आजही गड किल्ल्यांच्या सफरीला गेल्यावर वाटतं, पाहून शिवरायांचे गड किल्ले वाटे, नको प्रयाग काशी नको ती गया, शिवरायांचे गड किल्ले मनात पेटवती स्वाभिमानाच्या समया, मनात पेटवती स्वाभिमानाच्या समया. कारण गड किल्ले हिंडणाऱ्यांची एक गंमत असते न्यारी, किती दमछाक झाली तरी चेहऱ्यावर स्माईल असते लय भारी, चेहऱ्यावर स्माईल असते लय भारी. महाराष्ट्राचा बहुतांश इतिहास पुस्तकामध्येच दिसून येतो. आपल्या राजाचा इतिहास आपल्या डोळ्यांसमोर उभा आहे. हे गड किल्ले, डोंगर, वाटा, घाट हे जिवंतपणे इतिहास दाखवतात. हाच इतिहास गड किल्ले संवर्धन करण्यासाठी, जपण्यासाठी अनेक हात झटत आहेत. गरज आहे त्यांच्या हातांना हात लावायची, कारण नव्या पिढीने फक्त स्वाभिमान, अभिमान याच गोष्टी नाही ठेवायच्या, त्या काय पुस्तकात पण राहू शकतात, पण बांधकाम शास्त्राचे उत्कृष्ट नमुने असणारे किल्ले, शत्रूसाठी उभारलेल्या चकव्या वाटा, पाणी, डोंगर, खूप अवघड ठिकाणी बांधलेल्या किल्ल्यातून शिवरायांची दिसणारी दूरदृष्टी, मावळ्यांची ताकद, राज्यकारभाराची किल्ल्यावर केलेली व्यवस्था, या सर्व गोष्टी नवीन पिढीने याची देही याची डोळा पाहाव्यात. यासाठी गड किल्ले संवर्धनाचा अट्टहास अत्यंत महत्त्वाचा आहे. तेव्हा आता झोपलेल्या मावळ्यांनो जागे व्हा. एकतीस डिसेंबरला काय काय पार्ट्या करायच्या आहेत त्या घरी करा, कारण गड किल्ले हे काय पार्ट्या करायचं ठिकाण नाही, कारण इथे रक्ताचे थेंब पेरिता उगे क्रांतीची झाडी, येथेच उज्ज्वल घडला सांगे सह्याद्री पहाडी, सांगे सह्याद्री पहाडी. म्हणूनच आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आपल्या शिवबांच्या किल्ल्यांचं, गडांचं संरक्षण व संवर्धन करणं. आपण शिवबांचे मावळे असू तर नक्कीच आपण प्रत्येक गड किल्ल्यावर गेल्यावर तो आपल्याला स्फूर्ती देऊन म्हणेल, मी प्रत्येक वादळ पेली, मला आत्मविश्वास आहे, कारण माझ्या पायाशी जमीन आणि पाठीशी आकाश आहे. पाय जमिनीत घट्ट राहून मी सह्याद्री सारखा ताठ आहे. जाऊन सांग त्या वादळांना, तुमची शिवबाच्या मावळ्याशी गाठ आहे, तुमची शिवबाच्या मावळ्याशी गाठ आहे. आज आपण जिकडे तिकडे पाहतो, किल्ले, गडकोट यांच्यावर तरुण तरुणी फिरायला जातात. तेथील भिंत, तटबंदींवर स्वतःची नावे लिहितात, नाना तऱ्हेची चिन्हे काढतात. महाराष्ट्रात तब्बल तीनशे चोपन्न किल्ले आहेत, पण त्यातील एकाही किल्ल्याला छत्रपती शिवरायांनी स्वतःचे नाव दिले नाही. मग आपण हा मूर्खपणा का करतो? अहो, जिथे छत्रपतींनी त्यांच्या मावळ्यांनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालून हे हिंदवी स्वराज्य निर्माण केले, हे किल्ले गडकोट निर्माण केले, त्याचे आपण सर्वांनी भान ठेवले पाहिजे. आपण किल्ल्यावर फिरायला जाताना सोबत एक थैली घेऊन जाऊन तेथील भिन तेथील कचरा, रिकाम्या बाटल्या, प्लॅस्टिकच्या पिशव्या असा जो कचरा भेटेल तो गोळा करून कचरा कुंडीतच टाकला पाहिजे. असो, आज शासनाने गड किल्ले संरक्षण व संवर्धनासाठी समितीची स्थापना केली आहे. त्या समितीला आपण सर्वजण मदतीचा हात देऊन महाराजांच्या किल्ल्यांचे संरक्षण व संवर्धन करण्याची शपथ घेऊया. जाता जाता एकच म्हणेल, गड किल्ल्यांनी राखले स्वराज्य, गड किल्ल्यांनी स्थापले स्वराज्य, गड किल्ल्यातून मावळा लढला, गड किल्ल्यातून महाराष्ट्र घडला, गड किल्ल्यातून महाराष्ट्र घडला. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.